ती पुन्हा भेटली. प्रेम केवळ जवळ असतानाच असतं असं नाही. काही वेळा ते दूर गेलेलं असतं, तरीही आपल्या आत वसलेलं असतं. ती पहिल्यांदा भेटली होती, कॉलेजच्या पहिल्या दिवशी. तिचं हसू आणि त्याचं बघतच बसणं, तिथूनच ही गोष्ट सुरू झाली होती. पण प्रेम इतकं सोपं नव्हतं आणि नियतीनं वेगळीच दिशा दिली. ती काहीही न सांगता निघून गेली. फक्त तिच्या आठवणी राहिल्या. मी तिला शोधत राहिलो, पण ती हरवली होती, काळात आणि आठवणीत. 7 वर्ष आणि ती समोर उभी होती. डोळ्यात थोडं दुःख, थोडं समाधान आणि एक न बोललेली व्यथा. ती आता एकटी नव्हती. एका लहान मुलाची आई होती. ती म्हणाली, मी तुझ्याशी संपर्क करायचा प्रयत्न केला होता. ती म्हणाली, वेळ, समाज, जबाबदाऱ्या, सगळ्यांचं ओझं होतं. मी फक्त हसून म्हणलो, जिवंत आहेस हेच पुरेसं आहे. तिचा मुलगा आरव, तो माझ्या अंगावर झोप. त्याचं हसण्यात काहीतरी ओळखीचं होतं. तुम्ही माझे बाबा आहात का? त्याचा प्रश्न काळजाचा ठावा घेत गेला. काव्या म्हणाली, माझं आयुष्य पुन्हा सुंदर होईल असं वाटत नव्हतं, पण तू आहेस. मी तिचा हात धरला. हे प्रेम परत नवं फुलवूया.
कधी कधी प्रेम नशिबानं दूर करतं, पण वेळेने परत एकत्र करतं. ती पुन्हा भेटली आणि यावेळी कायमची.